नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर चला, मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते दलिंद्र्या दिप्याबद्दल. दलिंद्र दिप्या आहे, ते माझ्या राजश्रीचं दीर आहे. लाज वाटती, चोरटा, लफंगा, लुच्चा आणि त्याला कुठलं काय म्हणायचं काही समजना झाले. आज सबूत देते. त्याचा बाईवर डोळा कसा असतो, कुठल्या पण स्त्रियावर डोळा कसा असतो, लहान असो, मोठी असो, मुलगी असो, कोणी असो, त्याचा डोळा बघा. आणि ती चोरट्याची चोरी कहाणी सांगते आणि माझ्या बहिणीने सांगितलेली पूर्ण हिस्ट्री तुम्हाला माहीत आहे. माझ्या बहिणीचे असे असे सबूत आहे ना, ते पण वाजवती, ते पण दाखवती, कोर्टात मी सबमिट करणार आहे. हे हिंगणगादे राहणारा हिंगणगादे दीपक अप्पासू माहिती राहणारा हिंगणगादे, तो आहे राजश्रीचा दीर. म्हणायला लाज वाटते. ती तर लई हेला नालायक बोलायची, लई नीच निर्लज्ज आहे. सोशल मीडियावर थोडंफार बोलून तरी गेली, ओरिजिनल प्रूफ तर मोबाईलमध्ये आहे. तुमच्यासारख्यांबरोबर बोललेली सगळं आहे. किती रडलेली, एक एक वाजेपर्यंत ह्यानं झोपून दिलं नाही. त्या दलिंद्र्यानं माझ्यावर डोळा कसा ठेवलाय तुम्ही बघा. तुम्हाला ऐकवती. पिलू बेटा, मोबाईल लेके आजा. पापा ले गए दूसरा वाला. तर दुसरा वाला मोबाईल नेलाय, पण तो रेकॉर्डिंग मी वाजवणार आहे. माझ्या दिरावर बोलल्यानंतर माझ्याबद्दल तो काय बोललाय, पुरगीबद्दल काय बोलले, गायूबद्दल, हे तुम्ही नक्कीच बघा. मी वाजवणार आणि तीच कोर्टात मी सबमिट करणार आहे. दलिंद्र्या दिप्या, नालायक, नीच. आणि ह्या नीच माणसानं काय काय केलंय. ही चोर आहे, ही चोरबद्दल याला मार खाल्लाय, हे जेलमध्ये पडून आलेला आहे हरामी. तरी तुझे डोळे एवढी खराब आहे, तुला त्या गावात कोण इज्जत देत नाही. कुत्र्याला इज्जत आहे पण तुला इज्जत नाही. ह्या दिप्याला, मोहित्याचा दिप्या आहे ना हिंगणगाद्याचा हा, तर ह्यानं काय केलंय, राजश्रीनं ऑलरेडी फॉर्मचं सांगितलेलं एका व्हिडिओमध्ये. आज सबूत खूप मोठा आहे त्याचा, पण ऑडिओ क्लिप खूप सर्वांवर बोललेली तसेच आहे तिचे, तर ते सुद्धा आहे. तुम्हाला सांगते, आता नवीन जुडले असेल तर ते रेकॉर्डिंग मी नक्कीच राजश्रीचे वाजवणार आणि तो व्हिडिओ परत मी तुम्हाला ऐकवणार राजश्रीचा. तर हा दिप्या आहे त्याचा दीर, दलिंद्रा दिप्या. मी व्हिडिओ टाकला असेल खोटं, मी त्याचा चांगलापणा दाखवत होती की दोन परिवार मी एकत्र केलंय, तर हा परिवार पण चांगलं दाखवू. गायीसाठी मला रिश्ता सरळ चांगलं दाखवायचा आणि चांगली ह्यांची ठेवायची. तुझी लायकी नाही माझ्या दरवाजा उभा उभा करायची दिप्या. तुला एवढा मान दिला ना, तू झाडावर चढलास, तुला कोण मान पान देतंय का? तुला कुत्रं विचारत नाही. तुला गावातली चोर म्हणते. चोर का म्हणते? त्यानं काय चोरी केली गावातली सबूत पण देते. ह्या हरामीनं राजश्रीने एक बार फॉर्म बोललेली 50,000 करोनात वारलेल्या माणसांचं, त्याचा मिस्टर वारला, तर त्या दलिंद्र्यानं आता माझ्या नवऱ्याकडून पैसा मागतोय. ह्यो दलिंद्रा नवऱ्याकडून पैसा मागतोय, माझ्या मिस्टराकडून म्हणतोय पैसा द्या, पैसा द्या, पाण्यासारखा वतलेला आहे, ते पैसे घातले घातले ती दे. आम्ही तर ओरिजिनल फोन पे, गुगल पे. रुक जा, मैं बात कर रही हूँ.
पप्पा ले गए, हा ले गए, जाओ. अरे त्याच्या पायाच्या मातीची पण किंमत नाही माझ्या लिकीच्या गायूच्या पायाची मातीची किंमत नाही तुझी. त्याच्या पण डोळं उघडून बघण्याची पण किंमत नाही तुझी, लायकी नाही. ठीक आहे, तू बाप बनायच्या लायकीचा पण नाहीस ना, भाव ना दादा ना तू दीर, जे काही म्हणतात ना काही बनण्याचा लायकीचा नाहीस तू. तर त्या 50,000चं काय केलं हे ना, त्यावेळी पहिल्यांदा भरला राजश्री होती त्यावेळी 12-1 वाजेपर्यंत रडत होती माझी बहीण पाया पडून पडून ह्याच्या. तर ह्यानं कधी ऐकलं नाही, चोरीनं भरला, OTP आली, ह्याचं नाव का नाही बालवाडीच्या रजिस्टरमध्ये येतं ना की रजिस्टरमध्ये येतं ग्रामपंचायतीत पण की OTP आल्यानंतर ह्या ह्या व्यक्तीच्या घरात असं असं करून आम्ही गेलेल्या व्यक्तीला 50,000 रुपये भेटलं आणि ह्या व्यक्तीनं नाव पण येतं की कोण कुठला व्यक्ती भरला, तर ह्या व्यक्तीनं भरलेलं आहे, हा हरामी दिप्यानं भरलेलं. तर ती आम्हाला ती अरे दिप्या तुझ्या हिंगणगाद्यामध्ये आमचीच माणसं मुली आहेत आणि त्यांनीच आज करामत तुझी खूप काय सांगितलेली तीच तू सोशल मीडियावर सांगते तुझा आज सांग. आणि माझ्याबरोबर बद्दल बोललाय ना त्याबद्दल ते रेकॉर्डिंग वाजवते तुला तुझ्याच गावातली माणसांनो, हिंगणगाद्यातल्या नागरिकांनो, तर बघा एका स्त्रियावर एक मुलीवर या कुठल्याही तो कसं डोळा नजर ठेवतो हे तुम्हाला पण माहीत आहे. इतक्या लांब मी असून माझ्याबद्दल त्यानं काय बोललं हे डोळे उघडा आणि तुम्हाला ऐकवते. त्यानं तो फॉर्म भरला का नाही पहिल्यांदा, त्यावेळी रिलेटिव्ह दाखवला नाही की मी भाव होतो म्हणून. त्याच्याबरोबर दुसरा एक होता ना हरामी, त्या माणसाचं पण नाव घेते, त्यानं फॉर्म भरलेला आणि जोरून भरला आणि तिथनं आम्हाला कळालं की त्या तुमच्या दिरानं फॉर्म भरलाय. तसं आम्हाला फोटो पण आला, बघितलं त्याच्यात नाव, आम्ही फोन केलं नाही भरलं नाही भरलं म्हटला, तरी भरलेलं रडली बिडली, तो पैसे नाही आलं. परत ही म्हटली, राजश्री आजारी होती, म्हणली मी ठीक झालं मी भरते, माझं त्या पैशानं माझ्या मुलीला मी नाव ठेवते, एपडी करते, बापाचं तेवढंच आशीर्वाद म्हणून माझ्या मुलीच्या डोक्यावर म्हणून मी समजते, नका भरू. तरी पण म्हटला काय नाही बोलला, ह्यो ह्यो हरामी दलिंद्र आहे, इतका निर्दय आहे, त्यांची दोन्ही दोघांची तळतळा हाय आहे तुझ्या मागे एवढी लागणार आहे, तू आणपाणी करणार आहे शेवट बघ ना, तू इथंच बघ, आम्ही पण आहे, गेलो तर गेलो पण हिथंच तुझी अवस्था बघणार आहे. तर हे ना काय केलंय आत्ता मला हिथं आल्यानंतर कळालंय, तिथं असती ना तुझा गचुरा पकडून आणला असता गावातच, तुझ्या हिंगण गाद्यातच, कोण तुला लायकी, तुझ्या अवकातच नाही तिथं. आणि आम्हाला म्हणतो उपसरपंच, उपसरपंच नव आम्ही म्हटलं असल्या दलिंद्र्याला इतक्या नीच माणसाला कसं उपसरपंच बनवलं, उपसरपंच नाही चपराशी पण नाही तू त्या गावाचा, खोटं बोलतोय, दरवाजात पण उभं करत नाही तुला त्या ग्रामपंचायतीत, आणि उपसरपंच बोलतोय. सगळं काढलं, हिस्ट्री काढली तुझी, कालपासून हिस्ट्री काढते मी सगळी. तर सगळं ह्यांच्या हिंगणगाद्यामधले सर्व बोलले, हे जी काय अवकात नाही तिथं. आणि मला म्हणतो उपसरपंच आहे, काय नाही याला काय जी येत नाही उपसरपंच कुठला, खोटं बोलतोय माणसांना, तोंड बघ तोंड तुझं, बायकांच्यावर नजर ठेवणारा नीच निर्लज्ज, तुझ्याबद्दल क्राईम वाढत आहे. तुझ्यासारख्या माणसाला काय सांगते काय आहे, ह्याच्यासारख्या माणसं करते ह्या जगात चाललंय ना घाणीघाण, ह्योच माणूस त्यातला एक आहे.
तर आत्ता भरलंय त्यानं फॉर्ममध्ये, त्याचं त्यानं पैसे घेतले. दादूच्या पप्पाचं करुणानं निधन झालं ना, त्याचं पैसे आले, ती गाडी घेतली, गाडी पण घेतलेली ना, ते सुद्धा सांगितलं की त्याच पैशातनं गाडी घेऊन फिरतोयस, त्या गाडीवर बसलास ना तुझं आग लागून जळून जाशील, तुला कसं जळलं नाही, त्यांची मुलगी आहे, तुला आत्ता कळतंय वे की ती एवढीशी आता मोठी झाली, जेव्हा बारीक होती त्याला आम्ही हिथं तिथं पळत होतो दवाखान्यात, तिथंच होती मुलगी, माझ्यापाशी नव्हती. त्यावेळी एक फोन केला नाहीस की बघितलं नाहीस ती कुठं आहे, काय आहे, ती काय करते. हा तुझा भावाचा आहे म्हणतास ना, भावाला पण कुठं बघत होतास, भाव तुझ्याबद्दल एक एक हजार सांगून गेला एका दिवसात, तू लायकीचा नाहीस भाव म्हणण्याचा पण. आणि तेव्हा तुला आठवलं नाही, आता मुलगी एवढीच झाली, खाती पिती दिसते म्हणून म्हणतोयस होय की नेऊन तिला धुणं भांडी लावून रानातलं काम लावून तिचं लग्न प्रॉपर्टीसाठी, दलिंद्र्या लालची नालायक चोर माणूस आहेस तू. तर आता त्यानं फॉर्म भरून गाडी घेतली या पैशानं आत्ता, तर लाज वाटत नाही का? त्याच्या बाचं पैसा तू घेतलायस, इतकं दलिंद्र आहे, माझ्या नवऱ्याकडे पैसे मागतोय म्हणतोय पाण्यागत. अरे कधी घातलंस तू करुणामध्ये होताना? आम्ही एक सोडून दोन दोन तीन तीन हॉस्पिटलमध्ये फिरत असताना तुला ये थोडं लास्टला कंडिशन आमची खराब झाली पैसे घालून घालून. जेव्हा राजश्री रडत होतीस, घरात जाऊन झोपला होतास ना, 1,20,000ची इंजेक्शन देत होतो लास्टला की ह्यानं काही फरक पडेल म्हणून दाद्याला. त्यावेळी काय म्हटलास, नाही मी ह्याच्यात आहे, तुझ्या गावातल्या माणसाबरोबर विचारत होतो, घरात झोपला होतास तू, आ नाही मी कामावर आहे, नाही माझे मसरं आहेत, गुरं आहेत, त्यावेळी दिसला नाहीस. आणि आता तुझी डोळं उघडले 3 वर्षानंतर की मुलगी आमची, आता मी काय म्हणतोय मुलगीला आपोआप आणून सोडायला लागला, अशी अवस्था माझी करणार आहे वाटतं, तुम्हाला ऐकवते. आणि दुसरी गोष्ट, तवा तिची डोळं नव्हती, तवा नाही आला दादूच्या वेळी, तवा नाही आला दलिंद्रा, आणि आता पैसे मागतोय त्याच्या भावाला घातला. अरे तू आला तरी एक नाईट तरी राहिला होतास का हरामी बोलतोयस? किती दिवस, 15-16 दिवस माझ्या बापाने असंतोषनं झटलेला आहे त्याच्याबरोबर. किती किती आम्ही केलं, 3-3 हॉस्पिटल चेंज केलेले आहे त्याला घेऊन. त्यावेळी का डोळ झाकले होतं का? सरकारी नाही खाजगी हॉस्पिटलमध्ये त्याचा इलाज केला, त्यावेळी किती पैसे खर्च येत होते, माझ्या मिस्टरांनी दिलंय, त्यांना पैसे मागतो पाण्यासारखं दिला पैसे द्या. काल रेकॉर्डिंग बोललेत माझे मिस्टर त्याच्याबरोबर, दिलेत दणकं, कारण बायकोला नावं ठेवतो, मला नावं ठेवतो हरामी. आणि परत म्हणतो की उपकार केला का म्हणतो, माझ्या मला म्हणतोय उपकार केला का? अरे हरामी तू उपकार केला का? तुझं माझा 8 महिन्याचा दाजी होता, पण जन्माचा भाव आणि दाजी मांडलेला, तू जन्माचा भाव असून दलिंद्रानं काय केलं? काय नाही, पैसे मागतोय आम्हाला, म्हणतोय पाण्यासारखा वतलाय, उपकार केला. प्रत्येक वेळी फोन केला ना गायीची ओळख ठेवण्यासाठी, सगळी म्हणत होती जयू फोन करू नकोस, राजश्रीने लय सांगितलंय, खूप नालायक दलिंद्र माणूस आहे, तरी पण म्हणायची मी राहून दे, पाहुणी पै जोडून ठेवायची, आज न उद्या मुलीला दाखवण्यासाठी, असं नको की कोण नाही असं दाखवायचं नाही, तिचं बॅकग्राऊंड ठेवायचं म्हणून ह्यांना मी, अरे तुझ्यासारख्याला तुला कुणी इज्जत देत नाही, तुझ्यासारख्याला मी इज्जत दिली माझ्या नवऱ्याने, त्यामुळे तू काही झाडावर चढलास होय? तुझी इज्जत किती आहे आम्हाला माहित नाही का? गाव बघतंय तुझी इज्जत किती आहे तुला गावात, जग बघतंय. माझी बहीण ऑलरेडी सांगून गेलेली आहे तुझी इज्जत काय आहे, मी दिली ती तुला इज्जत, ती तुला मानपान दिलं म्हणून वर गेलास होय बसायला आमच्या डोक्यावर.
हरामी एक नंबरचा गधडा माणूस आहे. तर सांगते, मला माझ्या नवऱ्याला पैसे मागतो, म्हणतो की आम्ही पैसा, बघा नालायक भाऊ, आम्ही पैसे कुठून द्यायचा ह्याला म्हणतो. प्रत्येक वेळी म्हणायचा, फोन केला की मी एवढा पैसा घातला, मी एवढा पैसा किती घातलाय रे राजश्री, तर सांगून गेल्या ती पण पाया पडून रडून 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 लास्टच्या इंजेक्शनचा मला. आमची ना गाडी नवीन घेतलेली आम्ही जेसीबी, त्यावेळी लोन बिन आमचं होतं काढलेलं, तरी पण आम्ही त्या सगळं आम्ही फिरून फिरत होतो, कारण माझ्या बहिणीचं कुकू वाचू दे, त्याचा नवरा वाचू दे, हेच होतं आमचं अपेक्षा. तर ह्या माणसानं कधी साथ नाही दिली आणि शेवटला थोडंफार काय दिलं तर लगेच तुझं आग जळतंय बरं. तीन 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 हॉस्पिटल नॉर्मलमध्ये आम्ही खाजगीमध्ये फिरत होतो, त्यावेळी कुठं गेला होतास तू? कधी दिसला नाही. जेव्हा माझी बहीण तडफडून मरत होती, लास्टपर्यंत म्हणत होती की बोलवा बोलवा, कोण नाही आला रे तुमच्यातलं, कोण बघाय नाही आला. माझ्या बहिणीला एक रुपया तुम्ही खर्च नाही केलं. दुसऱ्यानी असं हात जोडून आम्ही दुसऱ्याकडून आम्ही पैसे दुसऱ्यानी मदत करून त्याला आम्ही हे केली, आमचं घातलं. त्यावेळी तुम्ही कधी म्हणला नाही, कधी तुम्ही येऊन बघून नाही गेला, अत्ती नाही. आणि आज तुला आमच्याकडून पैसे मागतो, लाज वाटते का? आणि त्या पुरगीला नेऊन तू हे करणार, धुणं भांडीवाली समजलेस का त्याला? काय ह्यांनी काय समजलेलं आहे की ती कचरा सडलेली कुठली वस्तू नसती का, फेकून द्यायची, फेकून द्यायचं माझ्या बाळाला समजलंय. अरे नालायका, त्याच्या पायापाशी पण उभा राहून देणार नाही. डोळं उचलून जर बघितलं तुझ्या डोळं दोन्ही पण काढीन, अशी अवस्था करीन. ठीक आहे, नालायक चोर चोर. तर एवढी तिची खानदान मोठी आहे, खानदान मोठी आहे तर चोऱ्या का केल्या रे दिप्या? तुझी चोरीचं आलंय माझ्यापाशी. चोऱ्या काय केल्या तू? तू चोरी केली ना, काय केलं माहिती आहे का? ह्या हरामीनं एवढं खानदानी आहे ना, जेल काटून काटून येते हे चोऱ्या करून ह्या लोक. हे आहे ना राजश्रीचा दीर, हा एक नंबरचा चोर आहे. गावातलं काही पण चोरी करतो. तर काय चोरी केलेली सांगते, मारले गावात कुत्र्यासारखं, पोलिसांनी बी चोपलंय. मोबाईल चोरी केली, मोबाईल हरामीनं आत्ता चोरी केली मोबाईलमध्ये. दादूनं तर लय सांगितलेलं, तर राहून दे राहून दे, विसरून गेली. म्हटलं जाऊ दे जाऊ दे राहून दे, आपली ती गेली गेली, ह्यांचं रिश्ता आपण चांगलं ठेवायचं म्हणून मी गेलेली चोरपशी गेलेली, चोरपशी रिश्ता निभवायला मी चोराकडं. त्या चोराची ही माझी लेक तुला तुझ्यापाशी चोरापाशी पाठवू बे. आणि चोरानं काय केलं ह्या दलिंद्र दिप्या चोर, गाव बघल तुझं गाव व्हिडिओ ह्या बघतोय ना, म्हणतोयस ना गाव बघतोय, तर दलिंद्र्या तू चोर आहे, ती पण गाव बघतोय की, तर ही पण बघू दे अजून लहान लहान आता डोळे उघडू दे. तर चोर काय केले सगळ्यांना माहीत आहे, त्यांनी सांगितलंय आज हे क्लिअर मी काढूनच तुम्हाला सांगते. त्या गावातनं मी क्लिअर सगळं काढून घेतलंय. ह्या चोरानं दादूने मला सांगितलेलं तरी विश्वास केला नव्हतं, दुसऱ्याने पण सांगितलेले विश्वास. आज परत मी रात्रपासून हे जे डिटेल काढत आहे. तर 50,000 ती करोनाचं निधनवर झालेलं का नाही, गायूच्या पप्पाचं हे पैसे काढून घेतलेले, ही पण क्लिअर करून घेतलं. ही मी कोर्टात सबमिट करणार आहे सरकारीतर्फे. तुम्हाला माहीत आहे ना, ती जाट ती काढणारच का नाही, बघणारच का नाही सगळी डिटेल काढून की खरंच आहे खोटं आहे की मी खोटं बोलते का. आता ती कोर्टात गेल्यानंतर तुम्हाला माहीत आहे ना, ती ह्यानं खोटं बोललंय, ह्यानं 50,000 रुपये घेऊन, 50 आहे का काय आहे, ह्यानं पैसे घेऊन खोटं बोललंय.
नाही म्हणून. आणि आम्हाला आजपर्यंत सांगितलं नाही, मी पण विचारलं नाही. ह्यानं पैसे घेऊन गाडी घेतलेली आहे, हे पण मी कोर्टात सबमिट करणार आहे. प्रत्येक ऑडिओ क्लिप, प्रत्येक सबूत सबमिट करणार आहे. तुला बोलून नाही दाखवत, माझ्या पैसे हाय तो सबूत, खरं आहे ते खरं, खोट्याचं खोटंच होतंय कधी, चोरचं चोरच असतो, तो मारच खातो. तर ह्या नालायकांना इतकी तुझी अवकात आहे, इतकी तू मोठीपणा करतोस, चोऱ्या का करून पोट भरतोय रे दिप्या? होय का चोऱ्या करतोस? माझ्या सासरमध्ये माझी बदनामी करतोस होय? माझी बदनामी करून काय फायदा नाही. मला ओळखतेत, मी लहानाची आहे तशी आहे. माझ्या कपड्याला तू जाऊ नकोस, माझ्या कपड्यावर, माझ्या केसावर. अरे तुझी लायकी नाही, तुझी नजर किती घाणेरडी आहे ही दाखवते लोकांना. तू बघ आता मला तू कुठं जायचं आहे जा, मी आता तुझ्यावर बघ आता तू काय काय करते. तर काय केलंय, ह्यानं मोबाईल चोरी केला. मोबाईल चोरी करून गावातल्यांनी बघितलं, गावातल्यांनी बडवला. लहान मोठी सगळी चोर म्हणतात, चोर दिप्या म्हणतात, आभया चोर म्हणतात ह्या माणसाला, दिप्याला. चोरी केली तर सगळ्यांनी म्हणलं मोबाईल देऊन टाक. ह्यानं म्हटलं नाही घेतली, मारलं तरी कबूल नाही. गेलं पोलीस स्टेशनमध्ये, ज्याचं मोबाईल घेतलं ना ती गेलं, जाऊन काय पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट केली, बोलवलं, कुत्र्यासारखं पोलिसांनी बडवलं. मग आपोआप कसं मोबाईल निघालं तुझ्यातून, कसं निघालं? चोरी केलेली मोबाईल तुरंत मोबाईल दे तू. असं खूप चोऱ्या करतो ह्यो, चोरी करून पोटं भरतो आणि मोठीपणा दाखवतो. खिशात नाही धाट आणि बोल ताट, तसला माणूस आहे. ती पण ताट बोलण्याची पण लायकीचा नाही. तर कुत्र्यासारखा पोलिसांनी चोपला होता ना तुला, विटेच्या पोलीस स्टेशनमध्ये चोपला होता का नाही? तिथं पण बोलून झालंय, सगळीकडे बोलून झालेलं आहे माझं. मी सगळे डिटेल काढलेत. चोर आहेस तू, चोर, मार खाऊन आलाय. आणि मला म्हणतो की हे मी त्याला विचारलं नाही, 50,000चं पण विचारलं नाही, तुला पैसे दिलेलं का नाही? तो म्हणतोय इथं तिथं काय दिलंस? आणि राजश्रीचा मृत्यू दाखला मागितला होता, दादूचा मृत्यू दाखला मागितला, ह्याच्या अदरवाईज तू कुठले डॉक्युमेंट the less मला? एवढेच डॉक्युमेंट मागितले ना, ते पण मी इथून ऑनलाईन काढलं असतं, काढलं असतं का नाही? तू कोण आहेस? तू म्हणतोयस ना पुरगीला म्हणतो आपोआप मी कंप्लेंट टाकली, तुम्ही रेकॉर्डिंग ऐका, इथं मिस्टर माझे नाही, मोबाईल घेऊन गेले, त्याच्यात ऑडिओ क्लिप आहे. मी ऑडिओ क्लिप ह्याच्यानंतरचा व्हिडिओ माझा तोच येणार, त्याच्या आधी त्याच्यामध्ये काय बोललाय मी सांगते. माझ्यावर नजर अशी दुसऱ्यावर पण नजर ठेवतो. ह्या माणसाचं ह्याच्याच भावानं सगळं सांगितलेलं. ही जी नजर कुणावर होती, कुणावर काय रिलेशन होतं, कुणावर काय करतो, कुणावर चांगलं राहतो, कुठल्या म्हणजे भावावर, कुठल्या बहिणीवर, कुठल्या गावावर, कोण नसतं, ह्याला कुत्रं पण विचारत नाही. हे सगळं मला माहीत आहे, गावातलं पण काढलेलं आहे आता. तर मला काय म्हणतो, माझ्या दिराला फोन केलाय, माझ्या सासऱ्याबद्दल मी सांगितलं होतं ना पायाचं, ते सुद्धा. अरे तू कोण विचारणार माझ्या सासू सासऱ्याचं? माझ्या सासऱ्याची इतकी हालत खराब झालेली ना, तो जर फोटो पाठवला ना पायाचा, तुम्ही जेवणार सुद्धा नाही, असं पाय झालेला आहे. तरी मी जास्त सांगितलं नाही, चहा बनत बनवत थोडंसं सांगितलं, कारण सांगितलं ना जास्त होतं जातं कुणाच्या मनात काय, म्हणून मी काय सांगितलं नाही. फोटो आलं ना तेव्हा मी बघितलं ना, असे माझ्या सासऱ्याचे पायाची अवस्था, पहिलं फ्रॅक्चर आहे पाय. पाय नाही माझ्या सासऱ्याला ही दुसरे ऑपरेशन झाले, सर्जरी ती खराब झाले. म्हणतोय काय ती व्हिडिओ टाकायला लागलेत. अरे माझ्या व्हिडिओ बघतोयस का रे? तुझी किती नालायक नजर आहे. तर म्हणतो की असं असं दीर माझा म्हणतो हो इथं खूप पैसे म्हणायला लागलेत म्हणून का नाही. भाऊ म्हणतो, भावाला म्हटलं रेजोल्युशन कर, तिकडं जाणून सोडतो. भाऊ म्हणतो तिकडं इलाज चांगलं करून ठेवतो. हो हे पण सांगितलं होतं, बेस्ट हॉस्पिटल आहे आमच्यासाठी सुविधा. तुझ्यासारख्या छपऱ्याला काय रे असं तो आगजा करतोस मी माझ्या घरात नवऱ्याला पैसे मागतोस, माझ्या लाज वाटतोय का? भावाच्या मेलेल्या माणसाच्या टाळूवरचं लोणी खाणारा नीच माणूस एक ना एक, एक ना एक माझ्या मुली मागं पडतंच. माझ्या एकाला हटवलं दुसरं टपकतंय. तर ह्यो दलिंद्र का नाही आता खाती फिती ना माझ्या मुलीवर लक्ष ठेवलंय आणि माझ्यावर हिची घाण नजरच म्हणायची, घाणच नजर. कुठल्या पण आया बहिणीवर बायकोवर बोला ना कुठला माणूस बसणार नाही, कुठली स्त्री बसणार नाही, कुठलीच बहीण बसणार नाही, त्यातली मी एक आहे. तर असले दलिंद्र क्राईम वाढवत आहेत. तर असं म्हटलं माझा दीर म्हणतोय हो सोडून यायचं आहे, शुगर वाढलेली आहे. तुम्हाला क्लिप्स ऐकवते, क्लिप नाही. आणि दुसऱ्यांदा म्हणतो आम्ही काय पैसे मागितलं होतं का तुम्हाला द्यायला, काय लोकाला द्यायची गरज होती? तोंड होतं ना रे उद्या म्हणायला. माझं मतलब हे होतं, तू कुठं गेला, तुला पाठवलं का नाही तो, कारण मी सासरी बोलत नव्हती, आई बापाबर बोलत नव्हती म्हणून तुला पाठवलेलं हरामी, माझ्या मुलीचं शिक्षण व्हावं म्हणून. आणि मी आली ना तुझ्यासारख्याची काही गरज नव्हती, मी एकटी फिरली असती, पण तिथं येऊन राहणार कुठं हे मला पंचायती होती. ठीक आहे, मी कोणाच्या घरी जाणार नाही, पाणी पिणार नाही हे म्हटलं होतं, माझ्या अवस्थेनं तिथं नेलंय मला. आणि तू म्हणतोस काय म्हणतो संतोष, आणि ते काय संत्याला फोन केला होता का नाही, मला कशाला येतो माझा दीर म्हणतोय की आता आजकाल भाऊ बहीण खूप लाडानं व्हिडिओ टाकते. अरे तो माझा भाऊ आहे, मी आजारी पडली म्हणला ना माझ्या आई बाप असे पळत आले की भिंगरीसारखे. का माझ्या आई बाप आहे, मला जन्म दिलेला माझा भाऊ आहे, तो किती भांडणं केली तर आले. तुम्ही कधी विचारलं का? तुला मी हजार वेळा कॉल करायची, त्यातला तू एक फोन करून आलास का? इतके व्हिडिओ बघत होतास, पाहुणं काय झालं वहिनीला, नाही तर काय झालं बायकोला तुमच्या, काय अवस्था आहे विचारलंस का? तुझी अवकातच ती आहे तिथं, म्हणून तुला वाटतंय भाऊ बहिणी एक झाले. मग माझाच भाऊ आला ना, माझ्या बहिणीला काय झालं, माझ्या आई मुलीला काय झाले, आई बापच आले ना, तू आलास का? नाही आलं दलिंद्रिया. आणि तुला यो माझ्या भावावर लाडी उडी करत नाही, तुला बाळू तर लावते, मांडी घेते लुलू करते, बाळू तर लावते तुला, तू लई लहान आहेस, तू लई गोरा चट्टा आहेस म्हणून तुला बाळू तर लावते. लाज वाटू दे नालायका, दुसऱ्याच्या घरात एवढी ताकझाक करतोस आणि सरपंचाचं नाव घेतोस. सरपंच हाच तुला सपोर्ट करतो का रे? असं दुसऱ्याच्या बायका दुसऱ्याच्या घरातनी ताकझाक कर, दुसऱ्याच्या बायकावरनी डोळं ठेव, दुसऱ्याच्या बहिणीवरनी आयावरनी असं कमेंट कर म्हणून तुला तुझा सरपंच म्हणतो का? गाव सुरक्षित ठेवावं, गाव सुरक्षित राहावं, गावातले काय ही न माणसाबद्दल तो सरपंच निवडला जातो. तर सरपंच तुला असे अशा अवस्था तुला असे वळण लावतो का तुझा सरपंच? तो ते पण बारी आहे, येणार आहे तुझी आणि ती बघ तू. आणि परत म्हणतो की मी काय न्यायला सांगितलं का?
आम्ही कधी बोललो का न्या म्हणून? आवडीनं नेलंय आम्ही, पैसे खाल्लं म्हणतोय. अरे कशाचं पैसे? भिकारी तू, भिकारी तू. घराला पैसे मागत होता भिकारी. त्याचं घर बघितलं ना, वरचं पाणी खाली पडतंय, घराला बांधताना पैसे दे. मी म्हटलं पाहुणी पैसे सगळी चांगली ठेवायची. म्हटलं जेव्हा पण वेळ काळ जेव्हा पोला जिथं पाहिजे गरज तिथं उभा राहते, ही म्हणलेलं वाक्य त्याला. माझे मिस्टर म्हणले, माझे दीर म्हणले, जितकं पैसे पाहिजे ना मी व्याजानं का काढणार, तुम्हाला मी सपोर्ट करणार, पैसे देणार, तुम्ही घर बांधा. घरात राहण्याची अवकात नाही तुझी. तू पैसे मागितलेला तेव्हा हो म्हण, काही नामदार लागून गेला, पैसे मागितले माझ्याकडं, आमच्याकडं. तर आम्ही म्हटलं हो. तर एवढा म्हणतोयस वाट खर्चीला पैसे मागितलं, त्याचं तुला लय लागलंय, तर बाईवर कसा डोळा ठेवतोयस रे नालायका? तीच मला आग पडलेली आहे. तुला व्हिडिओ ऑडिओ क्लिप व्हायरल करते, म्हणायला लाज. माझ्या घरात मी व्हिडिओ बनवते, माझा घर परपंचा बघते मी, दुसऱ्याचं नाही. तुझे डोळे असे डोळे खालनं काढते मी, माझ्या घरातलं काम करते. ती एक TV picture का बघतोयस? निर्लज्ज, निर्दय, नीच नीच माणसा, दुसऱ्यांच्या आया बहिणीवर डोळं ठेवतोय, लाज वाटते का रे? आ म्हणतो गायूला आम्ही दिलं नव्हतं, आपोआप नेलंय. अशी कंप्लेंट टाकी ना, मुलगी आपोआप घरी आणून पोच करायला लागल आणि धुवून नोकरी फेकायला लागल, म्हणजे हात धुवायला लागल नोकरीवरनं. अरे ए चपराशी बी नाही तू. तुला सांगू का, तुझ्या औकात नाही माझ्या नवऱ्यापर्यंत पोचण्याची, माझ्या नवऱ्याचं नाव घेण्याची पण तुझी लायकी नाही, माझ्या मुलांची, माझ्या परिवाराची. ठीक आहे, माझ्या जागेवर कुणी असेल ना, हेच शब्द ह्याच्यापेक्षा घाण बोलते तुला, इतकं घाण येते ना. सोशल मीडिया मला गेली बाजूला, तुला धुयाचंच आहे तिथं पाहिजे होती तुला करत कर, पण आता दिल्लीतच धुते तुला आणून. ठीक आहे, तू येणार आपोआप पाया पडत येशील दिल्लीत, तुला शेअर करते दिल्लीचं. तर म्हणतो हौस आहे, बघा मुलीची हौस आहे, मला हौस आहे, तिला हौस आहे, तिला तिला अरे तिला आणि फिला, तुझी बायको नाही कुत्र्या. ठीक आहे, तिला हौस आहे म्हणून ती घेऊन गेली आणि गेल्यानंतर आता सांभाळायचं. तुला पैसे मागितले का? प्रत्येकाला गिफ्ट बी देतो म्हणले ना, आम्ही सोशल मीडियावर मना करते हीच गत्यामुळं तुला, म्हणून मी वाटखर्ची पैसे दिले. आता बोलून दाखवलंच का नाही तुरंत तू माझ्या दिराला दाखवलं, त्याच्यानंतरच व्हिडिओ तर चालू आहेत माझे. तर म्हणतो की मी काय न्यायला सांगितलं होतं वे, हाऊस आहे म्हणून न्यायला, सांभाळायचं आता. बघा म्हणजे ह्यो काय बनवणार माझ्या मुलीला. अरे माझा खेळ नव, माझे रक्त आहे तो, माझं रक्त आहे, माझं रक्त, म्हणून मी त्याला वाढवते. तुझ्यासारख्या दलिंद्र्याला दिलं ना, तसल्या माझ्या बाळाला पण विचार. तू नीच माणूस आहे, नीच माणूस. तुला मी ना असं दाबलं ना माझ्या मुठ्ठीचा पण नाही, तू नीच माणूस आहे. माझ्या मुलीकडे डोळा पण करू नको. त्या मुलीबद्दल असं घाण बोललंय ना गायूबद्दल पण, तो पण रेकॉर्डिंग ऐकवते. आणि दुसरी गोष्ट बोलतो माझ्याबद्दल, काय केस सोडती, काय व्हिडिओ बनवती, एवढं बॉडी बघतो का रे माझी तू? ए नालायका, तुला कशानं मारू, कशानं मारू, कशानं मारू? माझ्या बहिणी म्हणते ताई हायपर नऊ, ताई माझ्या जागेवर तुम्ही असल्यावर काय बोलला असता? माझ्या मावशी म्हणते असल्याला. एक ताई बोलली बघा, निकिता ताई, बरोबर बोलला, चपल्यानं मारायला पाहिजे, बरोबर बोलला ताई. जोड्या चपल्यानं मारलं तरी ह्या असल्या माणसाला का नाही नागडं उघडं करून बघा. दिल्लीचं एक टीचर आहे पुण्यात, छेडछाड करत होता, आता मी बघितलंय त्याला कुत्र्यासारखा का नाही नागडा उघडा करून मारलेला, तसातला ह्यो माणूस आहे. तर ह्याला कशानं मारायला पाहिजे? म्हणतो काय केस माझ्या दिराला म्हणतो ना आलाय का, माझ्या नवऱ्याची नोकरी घालवतो, नवऱ्याला पैसे मागतो, माझ्या मुलीला काय म्हणतो हौस आहे म्हणून येऊन घेऊन गेली. आम्ही म्हटलं होतं का आपोआप नाही घालायला लागल, तुझ्या औकात आहे का? पोट आण भरून, पोट भरून खा, पोट भरून खा, जी ठरलंय ना चुपचाप. काय डोळं ठेवलेत घर जाग्यावर, घर लय मोठा नाही का, त्यातला तू एक कण जर हलवलंस ना त्याच्यात माझ्या बहिणीचे माझे सामान आहेत, माझ्या बहिणीला दिले, तू केलेस ना त्याच्यातली चोरी, काय करतोयस काय नाही, ती एक एक वस्तू मला माहीत आहे. तू बघ, मला म्हणतो केस सोडून एक वेळा नाही, रिपीट रिपीट किती वेळा त्यानं भाषा चेंज केली आहे. तुम्ही ते रेकॉर्डिंग ऐका, माझं खून आतनं असं होतं ह्याला, तो पाहिजे होता असं तोडला असता ह्याला. तो म्हणतोय की छी काय केस सोडून, माझा दीर त्यावेळी का बोलला नाही माहिती आहे का? विचारलं, मी भडकलेली माझ्या धीरावर. दीर माझा ट्रॉफिकमध्ये आहे, पुण्याच्या ट्रॉफिकमध्ये गाडी चालवतोय. मग त्यावेळी तो म्हणतोय मी फोन करतो जाऊन तुम्हाला 5 वाजता. म्हणतेत की ह्यो म्हणतो नालायका म्हणते तुला आवाजाव बोलण्याचा लायकीचा नाही, मला तुला तुझी बायको नाही, तो धीर ना दणक बघ, माझं नाव नाही का रे. तर म्हणतो की आव ती काय काय केस सोडून लाज वाटती, लाज आपली बायकोला बघून लाज कर, आणि तुझी कर्तृत्व केलेत ना मागं ती, त्याला बघून लाज कर, तू काय करतो ते केलेत ना, चोर आहे चोर, चोरीचा सोड. तुझी जी नजर आमच्यासारख्या पर होती ना आमच्यासारख्यावर, ती पण नजर तुझी मागची कळाली, तुझी करामत, ते नजर केलेत ना काय काय, ती सगळ्या डिटेल काढून घेतलेले आहेत. नीच माणसा, तू बायकांवर बॉडी बघतोस, त्यांचे केस बघतोस, लाज वाटते का तुझ्या ती तू का बघतोस, तुला लाज वाटते का? नालायका म्हणतो की काय लाज वाटायला लागली का तुझ्या घरात येऊन करते बे? माझ्या नवऱ्याची जी टेटस आहे ना, डोळं उघडून का तुझे डोळं पण नाही शब्द ना डोळं बघायची पण लायकी नाही माझ्याकडे तुझी. तुला सांगितलंय ना माझ्या नवऱ्यानं काल काय सांगायचं ती, तुझ्या बायकोला जर माझा नवरा बोलला असता तर तू काय केलं असतं? ए हरामी, तू फोन म्हणतोस ना फोन, तुझी हिंमत आहे का? तुझ्या सरपंचाला विचारते की पोलिसाला विचारते, कोर्टात ही सबमिट करते. जर तुमच्या बायकांना जर दुसरा ह्या माणूस असा बोल, माझा नवरा बोलला, माझा नवरा तर त्यातला हाय नाही रे हरामी नो, त्याच्या पायाच्या पण किमतीला नाहीस तू. तुमच्या बायकाला असं बोलला तर तुम्ही पुढचा माणूस तर काय बोलचाला त्यांना विचारते. म्हणतो काय केस, काय ती सोडून, काय कपडे घालून, कपड्यावर पण जातो, केसावर जातो, काय ती मोकळी करू, काय नाचायचं, काय गाणं म्हणतो. नालायका माझ्याबद्दल एवढं घाण घाण बोललंय ना, तुम्हाला दाखवते ऑडिओ क्लिप, तुम्ही ऐका.
ह्या माणसाची कर्तूत आणि राजश्रीनं जे ओरिजिनल प्रूफ ठेवले ना ते पण मी कोर्टात सबमिट आणि ते पण थोडेफार आता नवीन जुडले असेल त्यांना दाखवते. हा चोर आहे, मोबाईल चोर, छोटे मोठे झोपले की काय पण चोरून आणतो बाहेरनं उचलून. हा खूप काय चोऱ्या करतो हा. तसंच माझ्या बहिणीचे जेव्हा गेला ना तो मिस्टर, ते पाणीसुद्धा ग्लासमध्ये तसेच बॉटल होते. त्या घरातलं काही चोरी केलंय, आता काय काय लय चाललंय त्या घरात. म्हणतो घर बांधणार नाही, आता कशाला घर बांधेल, पैसे मागितलेले ना मला तो गावातलं घर. पाय ठेव पाय, तुला दाखवते त्या घरात पाय ठेव. आणि गाईला म्हणतो त्या ऑडिओ क्लिपमध्ये आहे का, त्या घरावर ना पुरगीचं चालतंय ना त्यांचं चालतंय. बघा त्या पुरगीचं चालत नाही म्हणतो 18 वर्षापर्यंत, म्हणजे ह्याचं चालतंय. चोर, तिच्या बापाचा पैसा खाऊन तू गाडी घेतलेला आहे चोर. आणि त्याला म्हणतो, गाईला म्हणतो तिचं काय चालत नाही. बघा तुम्ही ऑडिओ क्लिप ऐका. अरे हरामी, ऑडिओ क्लिप वाजवणार वाजवणार म्हणजे वाजवणार. आता मोबाईल नाही म्हणून सोडलंय. दिप्या राहणार हिंगणगादे, दीपक आप्पासो माहिती पूर्ण नाव सांगते, राहणार हिंगणगादे. ह्यातला दलिंद्र माझ्या बहिणीचा दीर आहे म्हणाय पण लाज वाटते. अरे विश्वास ठेवण्याचा लायकीचा नाही. माझी बहीण सगळं सांगत होती तुझ्याबद्दल, दिसतो नाही तो लय नालायक नीच माणूस आहे, सगळ्याला सांगून गेली. ऑडिओ क्लिप पण ऐका तुम्ही, त्याचा व्हिडिओ मी शेअर करते ते सुद्धा ऐका. ह्याला कोणी सपोर्ट केलेलं त्यावेळी. ह्या माणसाची कुत्र्याला इज्जत आहे पण गावात इज्जत नाही. आणि माझे जे जी माझ्या डोक्यात आहे ना, मी जिथं कुणी कुणी माझ्या गायीबद्दल हिंगणगाद्यामध्ये केलंय ना, मी कर्तूत सगळ्याची काढीन. आणि अरे जेलमध्ये जाऊन पडताय तुम्ही, जेल काटून येता आणि तुम्ही माझ्या विरोधात असं बोलताय, घाणी घाण कपडे काय केस सोडते. अरे माझा नवरा पिरगुळून पाणी काढेल, मी काढेल, मी माझ्या जागी कुठली स्त्री असेल ना काढेल आणि मार खाऊन मरशील. तोंडाला हद्द, तोंडाला ब्रेक लाव, ठीक आहे ना. आलाय का माझ्याच घरी माझी बदनामी कराय बघतोय. त्यांना काय माहीत आहे माझी वहिनी कशी आहे, माझी सून कशी आहे, माझी बायको कशी आहे, पण आमचा स्टेटस बघ का आम्ही म्हणून इथं आहे. ठीक आहे, आम्ही आमच्या वागण्याने आमचे म्हणजे म्हणून देवाला असं ठेवलेलं आहे तुला र, तुझी अवकातच ती आहे, तुझा विचार घाण आहेत म्हणून तू तू तिथं आहेस, मी हित आहे. ठीक आहे, माझा नवरा तिथं आहे. ठीक आहे, लक्षात ठेव दिप्या, चालू झाली आता तुझी करामत फेड, आता तुला कोर्टात दाखवती, तुला आता हिथं नाही. आणि येतेच बघा लवकर रेकॉर्डिंग. आणि तुम्ही सगळ्यांनी कमेंट करा राजश्रीनं काय काय सांगितलं होतं ह्या माणसाबद्दल. माझीच चुकी झालेली, मी माणसं माझ्या गीताताईने संगीताताईने सांगितलं माणसं ओळखायला चुकी करते, हो चुकी करते मी, म्हणून का नाही मला काढणं खूप गरजेचं आहे. गायचं मी झाकते, मी लोकांना म्हणते नाही टाकणार व्हिडिओ, झाकत जाते. हा दलिंद्रामध्ये टपकत असतो, मधी काय ना काय कोणी ना कोणी करतच असतं. बघितलं का? म्हणजे आता खाती फिती फिरतीये तर डोळं झाका ही उघडायला लागलेत, तर इतक्या वर्ष वाटलं त्याला इतक्या दिवशी ती आजारी होती ना, मग तिचं पण आईबापासारखं काहीतरी बरं वाईट होईल, मग काय नाही राहील सबूत, माझंच होईल सगळं. ह्यामुळं तो काही फोन करत नव्हता. आणि मी केलं तरी जास्त गायचं कधी विचारलं नाही त्यांनी कुणी. मी बड्डेला विश करा म्हटलं तरी कधी कुणी बड्डेला विश केलेला नाही. मीच करायची फोन. मी म्हणते ना, तर आता ती पोरगी खायला प्यायला लागली ना, तर आता डोळं उघडली की मला आता पोरगी आणायची कशी बी करून, काय पण धुणं भांडी रानातलं काम करून त्याचं वाजवून टाकायचं लग्न आणि बसायचं निवांत होऊन. स्वप्न आहे ना, स्वप्नच तुझं, तू दाखवते दिप्या, हिंगणगादे राहणारा मोहित्याचा दिप्या तुला दाखवते.